रिलॅक्स. जा खाली, जा खाली. नमस्ते. आता नाव काय तुमचं?
श्वेता रामचंद्र वंजारे.
कुठून आले नेमके?
सिन्नर फाट्यावरून.
काय त्रास होतो तुम्हाला?
माझे मान, पाय, कंबर, हात हे दुखायचे पूर्ण.
हा, कधीपासून त्रास होतो?
आता चालूच म्हणजे 15 दिवस झाले मला.
ओके.
हं.
याच्या आधी कोणाला दाखवलं होतं?
नाही.
डायरेक्ट माझ्याकडे.
तुमच्याकडे.
आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये आणि कमरामध्ये वर खाली सरक, पण त्याच्यातली जी गादी असते ती हळूहळू बाहेर येते.
हो का? हां हां.
म्हणून तिथून गादी जी बाहेर आली तर तिथे सर्वायकल नावाची नस असते मानेमध्ये.
हां.
ती जी नस असते ती ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला कनेक्ट असते.
हां.
म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेनला नाही झालं, हाताला नाही झालं, छातीला नाही झालं, तर ते काय होतं, अर्ध डोकं दुखणार, छाती दुखणार, पाठ दुखणार, हात दुखणार, हाताला जड पडणार, मुंग्या येणार.
हां. चक्कर येतात. हां.
याला म्हणतो आपण सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. पण जरापर्यंत हा जो प्रॉब्लेम आहे
हं, हं.
ब्रेनमुळे पण होतो, काहींना हार्टमुळे पण होतो आणि काहींना सर्वायकलमुळे पण होतो.
हां. हां.
पण ते शोधणं खूप महत्त्वाचं.
हं.
पण हे जे आमचं आहे ते नाडी परीक्षणातून आम्ही सांगतो की एक नस दाबली की नेमकी तुमची कोणची नस दाबली, किती दिवसापासून दाबेल आणि किती दिवसात बरा होणार हे आम्हाला एका नाडी चेक केल्यानंतर समजतं.
हो. हं. हां हां. हो का?
पण हे जर बाहेर गेले तर त्याला कमीत कमी 8 ते 5, 3 ते 10 हजार रुपये खर्च होतो.
हां.
पण हे आम्ही एका प्रोसेसमध्ये म्हणजे तुम्हाला हार्डली 200-300 रुपये खर्च होतो सांगतो.
हो.
हे तुम्ही बाहेर गेले 200-300 रुपयात काहीच होत नाही.
नाही.
तुम्हाला हार्डली स्पेशली डॉक्टर गेले 1,500-2,000 रुपयाची गोळ्या लिहून देतात.
हो हो. हां.
डॉक्टरची फी वेगळी असते, मेडिसिन वेगळं, चेकअप वेगळं, ब्लड चेकअप वेगळं, बाकीचे चेकअप वेगळं, त्याच्यातच कार्यक्रम वाजून जातो.
हो. हं. हो हो. हं, हं.
पण हेच जे तुम्ही माझ्याकडे आले ते एका दिवसात एका चेकअपमध्ये सगळं समजतं आणि म्हणून 2-3 दिवसात बऱ्यापैकी बरं पडलं. जसं की तुम्हाला ते पण कोणत्याही प्रकारची मेडिसिन न देता, पेनकिलर नाही.
हां. हो, छान एक साईड.
पण हेच बाहेर कोणत्याही डॉक्टरकडे हे शक्य नाही.
नाही ना.
बरोबर? आणि तुम्हाला तर माहितीच आहे बरंच.
हो हो, मला.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. पण याला तुम्ही नियमात राहिले कोणत्याही प्रकारचा परत त्रास होणार नाही.
हां.
म्हणजे मान मोडणं बंद, उशा जास्त घेणं बंद, डोक्यावर वजन घेणं बंद, हाताला झटके देणं बंद.
हो का? हां.
या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
हो.
डोक्यावर किंवा खांद्यावर किंवा हाताने 15-20 किलोच्या पुढं वजन नाही उचलायचं, डोक्यावर वजन नाही घ्यायचं.
नाही. हो.
या गोष्टी लक्षात ठेवल्या प्रॉब्लेम येत नाही.
येत नाही.
यालाच आपण म्हणतो सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. पण हेच तुम्ही बाहेर गेले याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या, हा आजार मेडिसिननी परमनंटली बरा होतो, टेम्पररी जाणार फक्त पेन किलर खाल्ले तोपर्यंत बरं.
नाही होत बरं. हां, बरं वाटतं.
बरे डॉक्टर काय म्हणतात, पेन किलर देतात, कॅल्शियम देतात, मल्टीव्हिटॅमिन देतात, चाललंय चाललंय.
हां हां.
पण हे जर तुम्ही 2-3 महिने अंगावर काढलं किंवा 2-4 वर्ष अंगावर काढलं, हेच नंतर स्टेप बाय स्टेप ऑपरेशनच्या लेवलवर.
हो.
जसं की सोपं उदाहरण, फोर व्हीलर फोर व्हीलर ही एकदा खड्ड्यात आदळल्यानंतर अलाइनमेंट बिघडतं, बरोबर.
बिघडतो.
पण बिघडल्यानंतर तो त्याचं अलाइनमेंट टायमिंगवरती नाही केलं तर तो वन साईड बसून जातो. तसं तुमचा मणका असतो, अलाइनमेंट बिघडलं पण वेळेच्या आत तो मणका जागेवर सेट नाही केला तर ते त्या ठिकाणी ते तयार होतो, गॅप तयार होतो, गादी फाटत जाते, घसत जाते, त्याच्यामध्ये ज्या नसा असतात त्या दबल्या जातात, म्हणून ब्लड फ्लो पाहिजे त्या प्रमाणात होत नाही.
हा. हो.
पण बाहेर जर गेले याच्यासाठी डॉक्टर काय करतात, ऑपरेशन वगैरे सहज करतात, सजेस्ट करतात.
हं.
याच्यामध्ये आता नुसत्या नाशिक जिल्ह्यामध्ये दिवसाला 50 ऑपरेशन होतात, 50 पैकी 40 ऑपरेशन माझ्याकडे सहज कॅन्सल होते, छाती ठोकून सांगतो.
हो हो. हो का?
हां, आणि त्या एका पेशंटला लाख ते 1.5 लाख रुपये खर्च असतो, त्या पेशंटला माझ्याकडे 4-5 हजार रुपये खर्च होतो, जास्तीत जास्त 5-6 हजार रुपये खर्च, पूर्ण ट्रीटमेंटचा खर्च.
हा. हा.
पण हेच जर बाहेर गेले, हा मेजर प्रॉब्लेम असला त्याला लाख दीड लाख रुपये खर्च, तरी कव्हर परमनंटली होत नाही, गॅरंटी कोणी देत नाही.
हो होत नाही. हं.
पण हेच माझ्या फर्स्ट स्टेज, सेकंड किंवा थर्ड स्टेजच्या आत आहे 1001% कव्हर होतं.
हो का?
फक्त माझ्या सांगितलेल्या नियमात राहणं गरजेचं.
गरज.
नियमात नाही राहिलं तर त्याला जगात इलाज नाही, बरोबर.
हा हा.
पण बाहेर जर तुम्ही गेले, डॉक्टरचा खर्च, डॉक्टरला शिकायला 1-1.5 कोटी खर्च होतो, हॉस्पिटल दाखवायला 5-10 कोटी खर्च आहे, हॉस्पिटल चालवायला 50,000 ते लाख रुपये दिवसाचा खर्च, म्हणजे ते कुठून काढणार, तुमच्याकडूनच काढणार, बरोबर आहे.
हो. हो हो. हा. हो, बरोबर आहे.
जर तुम्ही 2-4 हजार रुपयात कव्हर होणार आहे, पण तुम्ही जर ऑपरेशन करायला तयार नाही तर तुम्हाला ते 2-4 हजार कव्हर करणार, तुम्हाला ऑपरेशनच सांगणार, आणि त्यातले नंतर मेडिक्लेम सांगितला तुमचा कार्यक्रम.
हा. कर.
<laughs> म्हणून या लक्षात ठेवायचं. बाकी या गोष्टी माझ्या चॅनलला असेल म्हणून तर बघून घ्या, ठीक आहे. पाय ढिला करा, हात खाली, दोन्ही हात पाठा, रिलॅक्स, इकडे बघा.
हो, बरं.
कशी झोपा माझ्याकडे एका कानाला सारखा बोट त्रास कमरेवरती हात, रिलॅक्स, पाय इकडे डोकं इकडे, राईट, करा कमरेवरती हात, खालचा पाय सरळ, सरळ झोपायचं. डोकं इकडे ठेवा. छाती उठून बसायचं. पाय सरळ हा. दोन्ही हात असे छातीवर ठेवा. जा खाली, जा खाली. रिलॅक्स. जा खाली, जा खाली. परत झोपा. रिलॅक्स.
हा.
शोल्डर पण दुखते.
हा, शोल्डर.
हात सरळ ठेवा ना.
हा.
वरती करा. पाय पण दुखतो.
हो, लई.
हात.
हा, लई.